समस्त कर्मचाऱ्यांना विनंती आहे की कृपया त्यांनी आपापली झाकी पुढे न्यायची आहे.
लाईव्ह लाईव्ह आहे, लाईव्ह लाईव्ह आहे. या ठिकाणी आपण पाहतोय अमरावती जिल्ह्यात दर्यापूर तालुक्यातले हे आमचं सर्व,
कौतुक इथं करण्यात येत आहे.
आणि पहिल्यापासून पाहूया.
सर्वच पंचायत समितीने आणि मुख्यालयाने एक विशिष्ट विषय घेऊन इथे झाकी सादर करीत आहेत. प्रत्येकाला संधी आणि वेळ दिला गेला पाहिजे. पंचायत समिती तिवसा आपल्या पुढे झाकी इथं सादर करीत आहेत. सगळ्यांनी जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करावं.
पहिल्यापासून अमरावती जिल्ह्यातील हे अधिकारी कर्मचारी क्रीडा स्पर्धेचं हे आयोजन, त्याच्यामध्ये आपण पाहतो हे सर्व चांदूर रेल्वे, चांदूर बाजार, चिखलदरा सगळ्या तालुक्याचं.
पंचायत समिती
देव आशान भेटायचा नाही रे, देव बाजारचा
पंचायत समिती तिवसा कृपया आपण पुढे जावं. श्री क्षेत्र कौंडण्यपूर पंचायत समिती तिवसा अंतर्गत येतं. त्याचप्रमाणे संपूर्ण भारताला एक अध्यात्माचा नवीन मार्ग दाखवणारा गुरुकुंज
चिखलदरा आणि अमरावती जिल्ह्यातील हे अतिशय उत्कृष्ट असा क्रीडा स्पर्धा अधिकारी कर्मचाऱ्यांनी, आणि त्यामध्ये आपण पाहतोय ते चिखलदऱ्याचे
पंचायत समिती वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची भूमिका पंचायत समिती तिवसा मार्फत इथे सादर केल्या जात आहे. लढ हे समेत तू निर्भय इस देश की माता.
एक बांधला. हा हा
आपल्या समस्त कर्मचाऱ्यांना आपल्या कामाला न्याय भेटावा हा आशय आपण त्या क्षणी मागूया आणि खऱ्या अर्थानं सांस्कृतिक क्रीडा महोत्सव संपन्न करूया.
दोघंही जण. ओके, हा या भाऊ आला दे आणि ओके.
धामणगाव रेल्वे कर्मचारी सादर करत आहे बंजारा झाकी आणि वेशभूषा. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये सहभागी झालेले सर्व समाजसेवक, समाजसुधारक, संत
लाईव्ह आहे, लाईव्ह व्हिडिओ.
झालेले आहेत. बंजारा समाज ही अतिशय प्राचीन अशी संस्कृती असलेला समाज आहे.
हे आमचे दर्यापूर तालुक्याचे,
हडप्पा आणि मोहनजोदडो ही संस्कृती घेऊन बंजारा समाज इथे सुरू झालेला आहे. लमण म्हणजे मीठ, मिठाचा व्यापार करणारा समाज
हे आमचे बंजारा समाज, हे बंजारा समाज,
म्हणजे बंजारा समाज. त्याचप्रमाणे विविध वेशभूषा आणि अतिशय वैशिष्ट्यपूर्ण संस्कृती असलेला समाज, भारताच्या इतिहासामध्ये असलेला वैशिष्ट्यपूर्ण समाज म्हणजे बंजारा समाज.
हे आमचे विदेशातील आलेले जोडपं आणि हे आमचं राजस्थानी जोडपं. ओके,
दऱ्याखोऱ्यामध्ये,
आपण पाहतोय माझ्यासोबत
नदी नाल्यांमध्ये संपूर्ण देशभर व्यापार करण्यासाठी फिरणारा बंजारा समाज हे भारतीय संस्कृतीचं विशेष महत्व आहे.
सर्वजण दिसणारा
त्यामध्ये तीन उत्सव, दिवाळी, होळी, लेंगी, भजन, गीत गायन यांच्या माध्यमातून बंजारा समाज हे आपल्या संस्कृतीचं जतन करण्याचं काम पूर्वानुकाळ प्राचीन काळापासून आजपर्यंत करत आलेला आहे.
हे आमचे दर्यापूर तालुक्यातील महिला भगिनी सर्व.
भारताची खूप मोठी विरासत अशी परंपरा, आदिवासी प्राचीन संस्कृती या बंजारा समाजाने टिकवून ठेवण्याचं कार्य केलेलं आहे.
चला, एका हातात हे असं राहू द्या फक्त, थोडं थोडं चालेपर्यंत मी फेटा बांधून येईपर्यंत समोर बस त्याच्या हातात.
वेशभूषा, एक बोली, एक भाषा, एक चालीरीती, एक धर्म या बंजारा भाषेचा, बंजारा संस्कृतीचा विशेष असं वैशिष्ट्यपूर्ण भारत देशामध्ये सांगितलं जाते.
माझी विनंती आहे, कृपया आपली झाकी आपण पुढे न्यावी आणि ज्यांचं सादरीकरण झालंय त्यांनी व्यवस्थित रांगेत उभं राहायचं, मागे जाऊन इतर पंचायत समितींना जागा द्यायची आहे. कृपया इथे थांबू नये.
हा तिथे तिथे कशी दिसते घर घेतो घे शूटिंग घे ना.
पंचायत समिती धामणगाव विनंती आहे, कृपया आपण इथे थांबू नये, पुढे जायचं, इतर पंचायत समितींना वेळ द्यायचा.
कशी झाकी सगळी. बाय बाय अलग अलग.
बोलो सेवालाल महाराज की,
चला सर.
कृपया स्पर्धा सर्वांना नम्र विनंती आहे की आपण एवढा वेळ घेऊ नये आणि ही स्पर्धात्मक झाकी आहे, तर त्यामुळे माननीय जिल्हाधिकारी महोदय शिवस्तर बघत आहेत.
भारत माता की.
जे थांबतील त्यांना गुण मिळणार नाही. ही शेवटची सूचना आहे सर्वांना. लवकर लवकर पुढे चला धामणगाव, जास्त वेळ घेतला तर गुण मिळणार नाही. लवकर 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 लवकर, एवढा वेळ नाही तुमच्यासाठी. हलकेवाले हलकेवाले समोर चला, समोर चला, समोर चला.
यानंतर पंचायत समिती धारणी आपली झाकी या ठिकाणी सादर करत आहे. आदरणीय बीडीओ साहेब तसेच त्यांचा चमू या ठिकाणी अमरावती दर्शनाची, संपूर्ण अमरावती दर्शनाची झाकी या ठिकाणी सादर करीत आहे. तर सन्माननीय बीडीओ साहेब आणि त्यांचा चमू या ठिकाणी अमरावती दर्शन आपल्याला या ठिकाणी सादर करत आहे. तर यामध्ये अमरावती जिल्ह्यामध्ये जेवढे काही संत महात्मे आणि थोर लोक होऊन गेले, त्यांनी या ठिकाणी त्यांचं या ठिकाणी आपण सादरीकरण करत आहोत. अमरावती जिल्हा भारत
चल चला. अटेन्शन मध्ये एकदम मुलगी. Left right left right.
अमरावती जिल्हा परिषदेचं भूषण असणारा तालुका म्हणजे धारणी संपूर्ण अमरावतीचं दर्शन धारणी इथं सादर करीत आहे. पंचायत समिती धारणीला विनंती.
या ठिकाणी पंचायत समिती धारणी सादर करत आहे अंबादेवीचा डोंगर.
चला चला. काय इंटिमेशन आपण काय करायला लागलो? जाऊ दे, काय नाही, पाच मिनिटं थांबू देत. हो, काय आता नाही आपल्या माईकवर बोलायचं. हा.
चला चला समोर बेटा, तू तिकडून घे शूटिंग. गुरुजी याला तिकडून शूटिंग घेऊन द्यावं लागणार. इथून घे, सगळी शूटिंग दिसली पाहिजे. इथून उभं राहा, सगळी शूटिंग घ्यायची.
पाहतोय आपण ही दर्यापूरचे झाकी आणि असे आपण सगळे पाहणार आहोत. ओके, ही दर्यापूर पंचायत समिती, दर्यापूर पंचायत समितीचे मागं पाहतो आपण भगवान श्रीकृष्णासोबत विदर्भ कन्या रुक्मिणी. हा, हे आमचे विदर्भ भगवान श्रीकृष्णासोबत रुक्मिणी आणि श्रीकृष्ण कौंडण्यपूरचं या ठिकाणचं दिसत आहे आपल्याला. हे आमचे हे सर्व खेळ प्रकार लाईव्ह आहे, लाईव्ह. हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ,
समिती आणि आपल्याला विनंती करण्यात येते, कृपया आपण लवकर पुढे जायचं.
यानंतर संत गाडगे महाराज यांनी
समस्त पंचायत समितींना विनंती आहे, मान्यवर अध्यक्ष नवीन परीक्षा पद्धतीतून उत्तीर्ण झालेले आहे सिसेट आणि त्याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग होतं. सन्माननीय सीओ आणि सन्माननीय कलेक्टर सुद्धा त्या परीक्षा पद्धतीतून उत्तीर्ण झालेले आहे. कृपया आपण वेळ जी आहे त्या वेळेचं बंधन ठेवावा, अन्यथा आपल्या सगळ्यांचे निगेटिव्ह मार्किंग होतील. कृपया.
यानंतर आदरणीय डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचं या ठिकाणी कलाकृती सादर करण्यात येत.
झाकी म्हणजे आपण आपला एक विषय घेऊन हळूहळू चालणं, थांबणं हे झाकीत नसतं.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज.
यानंतर पंजाबराव देशमुख यांची कलाकृती या ठिकाणी सादर करण्यात आली. आदरणीय श्री शिवाजी पटवर्धन यांची सुद्धा कलाकृती या ठिकाणी सादर करण्यात आली होती. त्यानंतर भारताच्या पहिल्या राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांची सुद्धा कलाकृती या ठिकाणी सादर करण्यात आलेली आहे. त्यानंतर अंबादास
भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील ह्या आम्हा सगळ्यांसाठी भूषण आहे आणि त्यांची भूमिका सुद्धा या झाकीतनं इथं मान्यवरांसमोर सादर करण्यात येत आहे. शिवाजीराव पटवर्धन ज्यांनी त्या काळातली सगळ्यात महत्वाची समस्या जी होती कुष्ठरोग्यांचं निवारण आणि त्यांना देण्यात येणारं काम या विषयावर तपोधन इथे.
यानंतर हनुमान व्यायाम शाळा अंबादास वैद्य यांची सुद्धा कलाकृती या ठिकाणी सादर करण्यात आली होती.
यानंतर पंचायत समिती दर्यापूर.
पंचायत समिती दर्यापूर, ज्यांचं
हा चला चला पुढे चला.
ज्यांचं सादरीकरण झालेलं आहे त्यांनी कृपया रांगेत एका जागेवर बसायचं आहे.
दर्यापूर
तृणधान्य एकात्मता.
पंचायत समिती दर्यापूर येत आहे.
या वर्षीचं विशेष तृणधान्य वर्ष म्हणून जे
तृणधान्य वर्षानिमित्त भारूड या ठिकाणी आम्ही सादर करीत आहे दर्यापूर पंचायत समितीतर्फे दोन हजार चोवीस. ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, आपल्या मुलांच्या आरोग्याचं ऐका, तृणधान्याचं महत्व ऐका, तृणधान्याचं महत्व ऐका, तृणधान्य आहाराचा घेऊन बसा, आरोग्य तुम्ही हो जपा.
हे आमचे दर्यापूर पंचायत समिती.
नका देऊ मुलांना पिझ्झा, नका देऊ मुलांना बर्गर, नका खेळू हो मुलांच्या आरोग्याशी, नका खेळू हो मुलांच्या आरोग्याशी, खाऊ घाला हो त्यांना तृणधान्याचा. Don't eat pizza, don't eat burger, eat healthy bajra nasi and maka.
Panchayat समिती चांदूर बाजार.
चांदूर बाजार पंचायत समितीचे सर्व अधिकारी कर्मचारी या ठिकाणी मानवंदनेसाठी आलेले आहे.
या ठिकाणी आपण हा व्हिडिओ थांबवतो
सर्वांचं आयोजकाच्या वतीने हार्दिक अभिनंदन.
थांबवतो व्हिडिओ इथं.